आज आपण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी दिलेले जे परिपत्रक आहे, दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्या परिपत्रकाचा विषय असा आहे, विषय बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांना मुद्दा क्रमांक चार पॉईंट चार पॉईंट सात अन्वये पती पत्नी एक युनिटचा लाभ देण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्याबाबत. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. संदर्भही टाकलेला आपल्या दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस रोजीचे ईमेलद्वारे झालेले प्राप्त पत्र. महोदय, उपरोक्त विषयावरील आपल्या संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांनी मुद्दा क्रमांक चार पॉईंट चार पॉईंट सात अन्वये पती पत्नी एक युनिटचा लाभ घेण्याची मागणी केली असेल तर त्यांनी दिलेल्या तीस प्राधान्यक्रम शाळांमध्ये दोघांची रिक्त जागावर बदली होणे आवश्यक आहे. यापैकी एका शिक्षकाची बदली करता येणार नाही, म्हणजे दोघांपैकी एकाची बदली करता येणार नाही पती पत्नी, त्यामुळे एक युनिटचा लाभ मिळत नाही. सबब बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक चार या टप्प्यावर संबंधित शिक्षक यांनी मुद्दा क्रमांक चार पॉईंट चार पॉईंट सात अन्वये एक युनिटचा लाभ देण्याची मागणी केली असल्यास सदर पती पत्नी शिक्षक या दोघांच्याही त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रम विचारात घेऊन बदली करण्याची कार्यवाही प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. म्हणजे बदली झाल्यास तर दोघांची होणार, पती किंवा पत्नीची एकट्याची होणार नाहीत, झाल्यास दोघांची देखील बदली होणार आहे. अशा प्रकारचा हा जी आर काढलेला आहे. या ठिकाणी साहेबांची सही या प्रश्न उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.